आता अशा प्रकारे हा एक थर तयार झालेला आहे, हा दुसरा थर आहे. एकावर एक, 2, 3, 4, 5, एक ठराविक अंतरापर्यंत आपण थर तयार करू शकतो. आता ह्या दुसऱ्या थरावर आपली फवारणी करून झालेली, तर हा थर आपल्याला काय करायचा, परत चोपून घ्यायचा, दाबून घ्यायचा आपल्याला. ह्याला आपण अशा प्रकारे दाबलेले आहे, एक क्षणभर असं गृहीत धरा की ह्याला आपण उभा राहून चोपलेलं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याला परत अजून याच्यावर काय करायचं आहे, हा जो आपला चारा आहे हा चाराचा एक थर निर्माण करायचा आहे.
बॅनर घे ना मागचे. आहे ते ते मोठ्या ग्राउंडवर आहे ते. ते निकृष्ट दर्जाचा चारा पकडताना मागवला. गाडीमध्ये असते बॅनर आणा सगळे.
चला, हा आपला तिसरा थर झालेला आहे. तर हा तिसरा थर झाल्यानंतर ह्याच्यावर आपल्याला काय करायचंय, परत हे द्रावण शिंपडायचं. काय ते पण राहिले. डॉक्टर घ्या पुढे टाकू.
पण नाही का?
अशा प्रकारे एकावर एक, 2, 3, 4 थर आपण असं करू शकतो.
चार थर का पाच थर दिले तर चालते.
हा,
जसा उपलब्ध असेल.
किती द्या तुम्ही?
किती द्या थर तुम्ही?
तुम्ही एक वेळेस 500 किलो पर्यंत असं करू शकता.
500 किलोचा तुम्ही असं, हा, फक्त पहिला थर.
500 किलो चारा तुम्ही एका टायमाला या पद्धतीने तुम्ही.